महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांना सोमवारी रात्री वादळी वारे व पावसाचा फटका बसला. या वादळी वारे व पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सरगवाडी, अनकढाळ, नागरे, नाझरे आदी परिसरातील नुकसानग्रस्त भागास शेकाप नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट दिली. शासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे. सांगोल्यात सोमवारी जोरदार वादळी पावसानं झोडपलंय. शहरात दुपारी हलका तर रात्री आठ वाजल्यानंतर वादळी वाऱ्यासह जोरदार मुसळधार पाऊस झाला. दरम्यान अनेक भागात वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. वादळी वारे व पावसामुळे सांगोला तालुक्यातील नाझरे, वझरे, सरग सरगरवाडी परिसरात बागायती शेतीसह जनावरांचे गोठे, राहत्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त भागास डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट दिली. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, शेतकरी बांधव, तलाठी व कृषी सहाय्यक उपस्थित होते. सांगोला तालुक्यातील सरगरवाडी येथे एकोणावीस ऑगस्ट रोजीच्या वादळी वारे व पावसामुळे विजेचे शॉक लागून सिकंदर नदाफ यांच्या म्हशीचा मृत्यू झाला. त्याचप्रमाणे सरगरवाडी येथे वादळी वारे व पावसामुळे विजयकुमार जावीर यांचे जनावरांच्या गोठ्याचं नुकसान झालंय. तसेच नाझरे येथे वादळी वारे व पावसामुळे रामचंद्र आडसूळ यांचे राहत्या घरावर व टेम्पो व वाहनावर झाड पडून नुकसान झालंय. तसेच जनावरांची मो गोठे, घरांसह डाळिंब, पेरू, मका पिकांचेही मोठे नुकसान झालेत. वादळी वाऱ्यानं अनेकांचे संसार उघड्यावर पडले असून नुकसानग्रस्तांचे तातडीनं पंचनामे करून संबंधितांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे. झालेल्या नुकसानीची कल्पना संबंधित गावातील शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना संपर्क करून दिली होती. तर शेकाप कार्यकर्त्यांनी काही ठिकाणच्या शेतकऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याशी संवाद साधून देत त्यांच्याशी भावना सांगितल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी तात्काळ दखल घेऊन नुकसानग्रस्त भागास भेटी देऊन या संदर्भात शेतकऱ्यांना पूर्णतः मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचा विकास आवि विश्वास डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिला आहे.